नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
छत्रपती संभाजी महाराजांच्या सन्मानार्थ बजरंग दल मैदानात सोमवारी 17 मार्च रोजी औरंग्याची कबर हटाव विहिंप व बजरंग दलाचे आंदोलन. औरंग्याचे कुठलेही स्मारक, कबर या भारतात असणे म्हणजे त्याने केलेल्या अन्यायांना प्रोत्साहन देण्यासारखे. विवेक कुलकर्णी, अहिल्यानगर. कुठलीही परकीयांचे नामोनिशान या स्वतंत्र भारतात असू नये. हा औरंगजेब अहिल्यानगर शहरात मेला व पुढे त्याचे अवयव छत्रपती संभाजीनगर शहरात पुरण्यात आले व तेथे त्याची कबर करण्यात आली. आज याचे उदात्तीकरण चालू आहे. स्थानिक प्रजेला अत्यंत पीडा देणारा, अन्यायी, दुराचारी, राष्ट्राचा शत्रू असणारा असा औरंग्याची कबर अजून अस्तित्वात असणे हीच एक प्रकारची मानसिक गुलामी आहे. वर्तमान राज्य सरकार व राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना असे सूचित करू इच्छितो की लवकरात लवकर ही औरंग्याची कबर खणून काढण्यात यावी व त्याचे कुठलेही अस्तित्व राहू देऊ नये, अन्यथा बजरंग दल चलो संभाजीनगर हा नारा देत कार सेवा करेल. छत्रपती संभाजी महाराजांच्या सन्मानार्थ बजरंग दल मैदान में दिनांक 17 मार्च 2025 रोजी राज्यातील सर्व तहसीलदार तथा जिल्हाधिकारी कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पत्रकार परिषदेत बोलताना विश्व हिंदू परिषद महाराष्ट्र गोवा बजरंग दल क्षेत्राचे संयोजक विवेक कुलकर्णी यांनी दिला. यावेळी जिल्हा सहमंत्री शरदराव नगरकर उपस्थित होते. उझबेगी परकीय जिहादी आक्रमक बाबर यांचा वंशज औरंगजेब. सगळ्या मुघलांची हिंदू द्वेष्टी परंपरा औरंगजेबाने अतिशय वेगात चालवली. याचे संपूर्ण आयुष्य खून, दगाबाजी, विश्वासघात व हिंदू द्वेष करण्यात गेले. आपल्या सर्व भावांचा खून करून व बापाला कैदेत टाकून याने मारले. शीख गुरु तेग बहादूर व त्यांच्याबरोबर भाई मतीदास व भाई दियाला यांना अतिशय क्रूरपणे दिल्ली येथे मारून टाकण्यात आले. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी गुरूंनी हसत हसत आपले बलिदान दिले. गुरु गोविंद सिंह व त्यांच्या परिवाराला पण अतिशय क्रूरपणे औरंगजेबाने ठार केले. गुरूंच्या दोन बालकुमारांना तर याच औरंगजेबाच्या सरदारांनी भिंतीत चिरून मारले. याचे वेड एवढे होते की याने श्री काशी विश्वेश्वराचे देऊळ फोडले, काशीतील बिंदू माधवाचे मंदिर फोडले, मथुरेतील प्रसिद्ध श्री केशवाचे मंदिर फोडून तेथील मूर्ती आग्रा येथील मस्जिदीच्या पायऱ्यांखाली गाडण्यात आली. सौराष्ट्राच्या सोमनाथ मंदिर यानेच उद्ध्वस्त केले. हिंदूंचे सर्व सण, यात्रा यावर बंदी घातली. हिंदूंवरती जिजिया कर या औरंग्याने लादला. त्र्यंबकेश्वर येथील मंदिरं पण यानेच नष्ट केली. जेजुरी गडावरती आक्रमण केले. हिंदू युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदू स्वराज्याचा तर या औरंगजेबाने कायम द्वेष केला.
महाराष्ट्राचे हे स्वराज्य संपवण्यासाठी याने श्री शिवछत्रपतींना कैद केले. छत्रपती शिवराय विलक्षण चतुराईने सुटले. पुढे छत्रपती शिवरायांनंतर हिंदू प्रताप सूर्य छत्रपती संभाजी महाराज यांचा तर अतोनात छळ या औरंग्याने केला. सुमारे 40 दिवस हा छळ चालू होता. केवळ छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम स्वीकारावा यासाठी हा छळ होता. अतिशय धीरोदात्तपणे छत्रपती संभाजी महाराजांनी आपले बलिदान सिद्ध केले. पुढे याच औरंग्याने रायगड दुर्गास आग लावली व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी राणी येसुबाई व पुत्र शाहू महाराज यांना कैद केले. अनेक वर्ष हे त्याच्या कैदेत होते. छत्रपती शाहू महाराजांचा धर्म परिवर्तनाचा प्रयत्न अनेक वेळा केला. नेताजी पालकरांना धर्मांतरण करण्यास यानेच भाग पाडले. असा हिंदू द्वेष्टा, स्वतःच्या बंधुबापाचा खून करणारा, या देशाशी, इथल्या संस्कृतीशी, परंपरांशी कुठलीही आत्मीयता नसणारा व आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा छळून वध करणारा औरंग्या याचे कुठलेही स्मारक, कबर या भारतात असणे म्हणजे एक प्रकारे त्याने केलेल्या अन्यायांना प्रोत्साहन देण्यासारखे आहे.
हिंदूंचं धर्मांतर याच्यामुळे झालं. त्याच पद्धतीने सौराष्ट्राच्या सोमनाथ या मंदिरावरही त्यांनी हल्ला केला. काशी विश्वेश्वराचं मंदिर फोडून त्यांनी त्या ठिकाणी ज्ञानव्यापी मशीद उभा केली. मथुरेतही त्यांनी हल्ला करून मथुरेच्याही मंदिरांना त्यांनी विटंबित केलं. आणि याच्याही पुढे जाऊन हिंदू प्रताप सूर्य छत्रपती संभाजी महाराजांची अतिशय क्रूर पद्धतीने केवळ ते इस्लाम स्वीकारत नाहीत म्हणून त्यांची हत्या औरंगजेबाने केली. अशा या औरंगजेबाचं कबर ही दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने ते विजयाचं, हिंदूंच्या मराठ्यांच्या विजयाचं प्रतीक पण ते आहे. पण तरीसुद्धा ज्याने हिंदूंचा छळ केला, छत्रपती संभाजी महाराजांना एवढ्या क्रूर पद्धतीने त्यांनी त्यांचा वध केला, अशा आलमगीराचं, अशा औरंग्याचं कुठलंही स्मारक, कुठलीही कबर पूर्ण महाराष्ट्रात काय हिंदुस्थानात असू नये यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा आंदोलनाचा पहिला टप्पा जाहीर करत आहे. शिवछत्रपतींच्या तिथीनुसार असणाऱ्या जयंती दिनी सोमवार दिनांक 17 मार्च 2025 संपूर्ण राज्यभर, महाराष्ट्रभर हा आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होईल. या आंदोलनामध्ये पहिल्यांदा धरणं आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा तत्कालीन सक्षम अधिकारी यांना माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे निवेदन देणं असा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. या निमित्ताने सरकारकडे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाजाची अशी मागणी आहे की ताबडतोब योग्य त्या पद्धतीने आलमगीराची, त्या औरंग्याची संभाजीनगर येथे असणारी ही कबर उद्ध्वस्त करावी, त्याचा एक कणसुद्धा त्या ठिकाणी राहू देऊ नये. ज्या पद्धतीने पुरातत्व खातं सर्वसामान्य हिंदूंच्या कराच्या पैशातून त्याचं उदात्तीकरण करत आहे, तर या पुरातत्व खात्याचाही पुनर्विचार, पुनर्संघटन केंद्र सरकारने, राज्य सरकारने करावं. ज्या ज्या ठिकाणी आलमगीर या नावाने काही एरिया असेल, काही प्रार्थना स्थळं असतील किंवा अन्य काही असेल, तर आलमगीर हे नाव कुठेही असू नये.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सबन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.